आता एक महत्त्वाची बातमी, आडमार्गानं शाळा बंद करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का असा सवाल उपस्थित केला जातो, कारण कमी पटसंख्येच्या शाळांवरचं संकट कायम आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठी शिक्षकांची तरतूद केलेली नाहीये. संच मान्यता प्रक्रियेत 6वी ते 8वीच्या 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांसाठी शिक्षकांची तरतूद नाहीये. शिक्षकांची तरतूद नसल्यानं शाळा कशा चालणार हा प्रश्न आता उपस्थित होतो. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करणार नसल्याचं सरकारकडून वारंवार सांगितलं जातंय. असं असलं तरी शाळांवरचं संकट टळल्याचं दिसत नाहीये. संच मान्यतेच्या प्रक्रियेत कमी पटसंख्या असलेल्या शाळांना शिक्षकांची तरतूद नसल्याचं समजतंय. त्यामुळे आडमार्गानं शाळा बंद करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय.
कारण ज्या शाळेचा पट 19 असेल, 18 असेल, 17 असेल, त्या शाळांवरती शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि मग ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा परिणाम होऊन पालक आपले विद्यार्थी त्या शाळेमध्ये ठेवणार नाहीत आणि अनेक विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. आणि म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही राज्यातील सर्व मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून नम्रपणे विनंती करणार आहोत की ही जी सुधारित संच मान्यता आहे याला आपण स्थगिती द्यावी आणि नवीन सर्व संघटनांना विश्वासात घेऊन आपण नवीन शिक्षक धोरण निश्चित करावं.